माझा अपमान केला यांनी, पण तरी हसत जात होता. म्हणलं माझ्या वडिलांना मारलं ना यांनी, रणांगणामध्ये युद्धामध्ये मारलं, त्याचा बदला घेतला. म्हणला याच्या वंशात मी आता कुणी ठेवलं नाही. शांत बसला नाही. पण एक जण म्हटला, तू जरी हसत असला ना, लोक काड्या करणारे असतात महाराज, तू जरी हसत असला ना लय हसू नको म्हटला. यांच्या या पांडवांची असणारी सून ती गर्भवती आहे, अभिमन्यूची पत्नी, तिचं नाव उत्तरा, ती उत्तरा गर्भवती आहे म्हणला. आणि तिच्या उदरामध्ये यांचा वंश वाढतोय, सोडत नाही म्हणला तिला. आता याने ब्रह्मास्त्र सोडलं उत्तरेच्या गर्भावरती. ब्रह्मास्त्र जसं सोडलं महाराज तसं दाह पूर्ण अंगाचा होत होता. आता काय करावं, कुणाला आवाज द्यावा? जगाच्या मालकाला उत्तरेनं आवाज दिला की फार सत्वशील होती महाराज, देवाची भक्त होती महाराज उत्तरा. जळे माझी काया लागला रणेवा, धावरे केशवा माय बापा, धावरे केशवा माय बापा, धावरे केशवा माय बापा. देवा धाव, माझ्या सर्वांगाचा दाह होतोय भगवान धाव. जगाच्या मालकानं ऐकलं आणि भगवान धावत आले महाराज. कुणासाठी? या उत्तरेसाठी. समोर आले आणि उत्तरेला म्हणतात, उत्तरे रडू नकोस, मी आलोय ना आता, आता तुला त्रास नाही होणार, मी आलोय तुझं रक्षण करण्यासाठी. पण तुला माहितीये मी घेतल्याशिवाय कुणाला देत नाही, माझा स्वभाव आहे, घेसी तेव्हा देसी. हा, मी अगोदर घेतो आणि मग देतो तुला काहीतरी. देवा आता ही काय मागण्याची वेळ आहे का? माझ्या सर्वांगाचा दाह होतोय देवा, पटकन काहीतरी करा. म्हणे उत्तरे ऐक तर मला काय हवंय, एकच कर उत्तरे, कृपा कर माझ्यावरती आणि कृपा करून मला तुझं मातृत्व दे, मला तुझ्या उदरामध्ये जागा दे. जगाचा मालक मागणं मागतोय उत्तरेकडे, मला तुझ्या उदरामध्ये जागा दे. हा म्हणे देवा दिली तुम्हाला जागा. बाहेर देव बोलतायत आणि आतमध्ये जाऊनही सूक्ष्म रूप धारण केलं देवानी आणि त्या गर्भाच्या भोवती प्रदक्षिणा करतायत. आता हे ब्रह्मास्त्र कुणाचं आहे? ब्रह्मदेवाचं. ब्रह्मदेव कोण आहे? तो भगवान विष्णूचे. आ तुम्हाला तुम्ही सांगा, पुत्र आहेत, पुत्र.
भगवा ब्रह्मदेवाचे बाप कोण आहेत? भगवान विष्णू. आता बापाला बघितल्यानंतर नमस्कार करायचा असतो मुलांनी, बरोबर आहे का? ब्रह्मास्त्र होतं, पण बापाला तिथे पाहिलं प्रदक्षिणा करताना नमस्कार केला आणि ब्रह्मास्त्र निघून गेलं महाराज. गर्भाचं रक्षण केलं, सगळ्यांना आनंद वाटला. द्रो आणि भगवान विचारतायत, उत्तरा दाह शांत झाला. हो देवा, आता फार बरं वाटतंय मला. गर्भाचं रक्षण केलं. ते बाळ ज्या वेळेला जन्माला आलं महाराज, त्यावेळेला इकडे तिकडे पाहत होतं. काय पाहत होतं माहितीये? अरे ज्याने मला गर्भात तारलं तो कुठे आहे? इकडे तिकडे बघतोय, सगळ्यांची परीक्षा घेतोय. म्हणून त्या ठिकाणी नाव ठेवण्यात आलं परीक्षित. बोलिये परीक्षित भगवान की.
जय.
राजा परीक्षिताचं त्या ठिकाणी प्रागट्य झालं. बाकीची.